जाईल तुमच्या तिकडे, रस्त्याची पाहणी होईल किंवा मी माझा एखादा कर्मचारी तुमच्या तिथं पाठवून तो रस्त्याची पाहणी करायला लावेल. त्यांनी मला सांगितलं की मॅडम, पूर्ण रस्ता चांगला आहे, विथिन दुसऱ्या डेला तुमची गाडी येऊन जाईल.
Thank you madam, appreciate.
okay.
Number one. Number two, कसं आहे मॅडम, आता तुम्ही म्हणजे आता जस्ट नाईन्थ ऑगस्टला जॉईन झालात का?
हो, नाही, नऊ जुलै, वन मंथ कम्प्लीट.
ओके. आणि आणि आपण कुठून आलात, म्हणजे which city?
मी गेवराईमधून आली. गेवराईला कुठली आहे?
आता गेव आता गेवराईला चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे मॅडम आणि माझे पण मुली आहेत, त्या पण मी मुंबईला राहतो किंवा पुण्याला राहतो. आपली मुलं आपली आपली मुलं ऐका ना मॅडम, आपली मुलं छानपैकी शाळेत जातात, आपण त्यांची सुरक्षा घेतो.
नाही सर, आपण बऱ्याच वेळेस काय होतो. हा.
मला फार मी तुम्हाला एक अतिशय इंटरेस्टिंग व्हिडिओ पाठवतो, तर मी स्वतःच काढला. आम्ही प्रचारासाठी आलो होतो इकडे.
हम्म.
तर माझं नाव आहे Kalyan Borade. I am trying to contest from Congress party. तर आणि मी गावागावात फिरत होतो, तर हे माझ्या निदर्शनात आलं आणि मग मी या सरपंचाला बोललो, बाबा तुमचं काय अवस्था आहे?
हम्म.
तर मग त्यांनी मला सांगितलं की असं असं आहे. But it is nice to hear की तुम्ही मंडेला पाठवतायत, तर कृपया करून लवकरात लवकर हे मार्गी लावा मॅडम, तुम्हाला आशीर्वाद मिळेल. बाकी काय?
ऐका ना सर, आम्ही त्याच कामासाठी आम्हाला प्रशासन पैसा देतो, प्रवाशांच्या सेवेसाठी आमचं ब्रीद वाक्य आहे आणि त्या शब्दाला आम्ही पुरेपूर जागण्याचा प्रयत्न करतो.
ओके,
राहिला प्रश्न दुसरा, तुम्ही अं, कुठल्या ह्याचे म्हटले तुम्ही? काँग्रेसचे.
हो,
हा, तर मला अं, एक म्हणजे प्रशासनाचे अधिकारी म्हणून म्हणा किंवा एक माणूस अं, समाजाची देणं करते म्हणून एक अं, वाक्य बोलते मी तुम्हाला.
बोला ना.
जसं तुम्ही त्या लोकांचे प्रॉब्लेम घेऊन मला कॉल केला, तसं आमच्या प्रशासनाचे देखील काहीतरी प्रॉब्लेम तुम्ही तिथेही मांडावे अशी माझी इच्छा आहे.
Definitely I will I will I will madam, hundred percent.
जसं माझ्याकडे मॅन पॉवर जी आहे ती अत्यंत कमी आहे. कमी मॅन पॉवर मध्ये मी डबल ड्युटीमध्ये माझ्या कर्मचाऱ्यांची ड्युट्या कंप्लीट करून लोकांना सेवा पुरवतो आम्ही.
तुम एस टीला भुसे साहेबच आहेत ना अजून?
हा, त्याच्यानंतर हॅलो,
चालेल, मी भुसे साहेबांना एक पत्र, छानपैकी पत्र देतो.
हॅलो, आवाज अ, कमी येतोय तुमचा.
हॅलो मॅडम, सिग्नल. भुसे साहेबांना मी एक छानपैकी या गावकऱ्यांकडून पत्र बनवतो आणि
बोला बोला सर, काय प्रॉब्लेम असेल कर्मचाऱ्यांचे तिथे प्रवाशांचे तेवढे सगळे सांगा मला.
हो हो नाही नाही मी काय करीन, तुमचेही जे प्रॉब्लेम आहेत, मी अंडरस्टँड I understand everything. मी भुसे साहेबांना, आपले जे स्टेट कॅबिनेट मिनिस्टर आहेत एस टी, एस टीचे मला तर तेच आहेत ना अजून?
हम्म. शिंदे साहेब आहेत सीएम.
मग शिंदे साहेब, मग मग शिंदे साहेबांकडे पण मी हा प्रश्न मांडवेल, मांडणार की बाबा असं अशी परिस्थिती आहे आणि कोण जिम्मेदार राहणार, कारण की तुम्हाला तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चरच नाही तर तुम्ही काय सेवा देऊ शकाल?
शिंदे साहेब.
That is also a point.
चालेल, तुमचं होऊन जाईल सर त्या रूटवर तर.
Okay madam, मी इथंच राहतो, माझं गाव आखणी आहे. तुम्ही any time you can call me. I send you my number also and I send you that interesting video also. You can have a look and be in touch with me. Okay, take play, tension घेऊ नका. आम सर शंभर टक्के सहकार्य.
नाही सर, मी टेन्शन घेत नाही, कारण की मी माझा पेशाच असा स्वीकारलेला.
Just close this issue आणि.